विहार वर्णे या ठिकाणी भंते अ, यांच्या हस्ते या ठिकाणी प्रबुद्ध विहार याचं अ, इकडं उ- उद्घाटन सोहळा, अ, रू- बुद्धरूप प्रतिष्ठान सोहळा या ठिकाणी आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त इकडं होत आहे. तरी अ, या कार्यक्रमासाठी भंते धम्मांग अ, यांच्या हस्ते आयुष्यमान आर के गायकवाड प्रमुख उपस्थिती, धम्मचारी अमोघादित्य देतो, अ, धम्मचारी संघादित्य प्रदीप मोरे, अ, त्याचबरोबर अ, प्रबुद्ध विहार समिती अ, व प्रबुद्ध विचार मंच अ, वर्णे यांच्या वतीनं या ठिकाणी हा प्रबुद्ध विहार अ, उद्घाटन सोहळा, बुद्धरूप प्रतिष्ठान सोहळा आज अ, धम्मचक्र प्रवर्तन दिन दोन ऑक्टोबर या दिवशी, अ, अशोका विजयादशमी या दिवशी या ठिकाणी होत आहे. अ, तर भंतेही उपस्थित आहेत. बोला बोला. तर अ, या ठिकाणी अ, बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात. अ, बौद्धाचार्य आदर्श ब- बौद्धाचार्य अ, सन्माननीय अ, अ, सुर्वे कुमार सुर्वे साहेब हे आहेत, अ, त- गायकवाड साहेब आहेत आणि आमचे भीमराव धम्ममित्र भीमराव दसके साहेब आहेत. तर या निमित्तानं आपण अ, माण तालुक्यातून आलेले संदीप दादा खरात हेही आहेत.
संदीप खरात.
अ, तर जय भीम अ, साहेब, आपण बोला. या निमित्तानं बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात. आपलं मनोगत या निमित्तानं, शुभेच्छा संदेश या निमित्तानं प्रबुद्ध विहार या अ, विहाराच्या अ, बुद्धरूप प्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्तानं बोलावे. बोला. जय भीम.
जय भीम.
नमो बुद्धाय.
अ, वर्णे गावामध्ये बुद्धविहार अ, एक नंबरचं अ, बांधकाम झालेलं आहे.
हां.
बुद्धांची मूर्ती छान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती छान आहे आणि अ, जे बुद्धविहार झालेले आहे ते एक नंबरचं आहे.
हं, हं. हं.
त्यासाठी आपले
पुढे या.
I S Gaikwad साहेब, अधिकारी साहेब गायकवाड साहेब हे पण आहेत.
अधिकारी गायकवाड साहेब.
आणि बुद्धविहार म्हणजे जगातलं एक नंबरचं अ, विहार आहे.
वहिनी इथं उभं राहा. हां.
तरी इथं छान विचार मिळतात जनतेला.
हां.
जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं ते तथागत गौतम बुद्धांच्या विचारावरती दिलेलं आहे आणि हे छान आहे.
हां हां.
आम्हाला इथं येऊन बरं वाटलं.
बरोबर. धन्यवाद. नमो बुद्धाय.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम. आपला बहुमूल्य वेळ काढून प्रतिक्रिया ली- दिली.
नमो बुद्धाय. जय भीम.
अ, इकडं जयश्री वहिनी आणि आमचे तात्याही आहेत. अ, धम्मचारी संघादित्य हे आहेत. अ, सातारा अ, त्रिरत्न बौद्ध महासंघाचे चेअरमन सन्माननीय आदरणीय संघादित्य हे या प्रबुद्ध विहार या बुद्धरूप प्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्तानं दोन शब्द आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण शुभेच्छा संदेश मंगल कामना द्याव्यात अशी मी विनंती करतो. आदरणीय धम्मचारी संघादित्य, सातारा.
सर्वप्रथम अशोका विजयादशमीच्या सर्व भारतीय बांधवांना हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य, तन, मन, धन हे उत्तम रीतीने अ, हो अशा प्रकारच्या.
ओके. प्रबुद्ध विहार अ, या उद्घाटन सोहळ्यासाठी इकडं उपस्थित मान्यवर अ, आदर्श बौद्धाचार्य कुमार सुर्वे साहेब हे आले आहेत. खास खोजेगाववाडी या परिसरामध्ये असणारे आदर्श बौद्धाचार्य, अ, आपण या निमित्तानं मनोगत व्यक्त करावं. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्व सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
आज या वर्णे गावामध्ये हे एक छान प्रकारे बुद्धविहार निर्मिती झाली. आदरणीय आमचे अ, स- अ, वरिष्ठ अ, मार्गदर्शक आर के गायकवाड सर, आमचे धम्ममित्र प्रवीण धसके सर, त्याचप्रमाणे आमचे धम्ममित्र आदरणीय बाबासाहेब भोसले सर, धम्ममित्र आमचे संदीप खरात सर, अ, त्याच रोकडे साहेब आणि इथं असणारे आमचे अ, धम्ममित्र भीमराव धसके सर, या सर्वांच्या आणि इथे असणाऱ्या वर्णे गावच्या ग्रामस्थ, बौद्ध बांधव, मुंबई कमिटी सर्वांच्या प्रयत्नातून हे बुद्धविहार अत्यंत छान प्रकल्प या ठिकाणी उभा राहिला.
रोकडे साहेब, भीमराव भीमराव दसके. हं.
या प्र- विहाराचं पावित्र्य राख अ, राखलं जाईल. आणि मी अ, वर्णे गावचा ज मला वाटतं मी वर्णे गावचाच म्हटलं तर काय हरकत नाही, जवळच नाही वर्णे गाव वर्णे गावचं म्हटलं तर काय हरकत नाही, कारण सतत मी या गावाशी माझ्या संपर्कात आहे.
जवळच. एक
निश्चितच या विहाराचं पावित्र्य राखून यापुढे या ठिकाणी त्रिसरण, पंचशील, अ, आपले अ, पौर्णिमा, उपोसत्व, अष्टशील सर्व या ठिकाणी धारण करून या पावित्र्य वर्षावास कार्यक्रम आज आणि शिक्षणाचं केंद्र होईल हे विहा- बुद्धविहार, अशी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो.
वर्षावास कार्यक्रम प्रत्येक पौर्णिमा, असे मंगल कामना. बोलताय साहेब.
आणि सर्व बौद्ध बांधवांना, सर्व नागरिकांना या अशोका विजयादशमी, त्याचप्रमाणे धम्मचक्र अनुवर्तन वर्धापन दिनाच्या
भंडारे सर यांना इथं गायकवाड सरांच्या बरोबर फोटो काढ.
हां, या.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत पूर्ण व्यक्त व्यक्त मनोगत पूर्ण करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सुर्वे साहेब, आपण बहुमोल वेळ काढून. ओके, यानंतर आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
जय भीम सर्वांना. अ, मी बाबासाहेब भोसले, अ, मुक्काम पोस्ट दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हां. हं, हं.
अ, व्हॉट्सअपवर ही पत्रिका आली होती. त्या पत्रिकेचा सन्मान करून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि तीन कार्यकर्ते इथं आलेलो आहोत.
बरं बरं. धन्यवाद. हां हां.
तर आमच्या दहिवडीमध्ये सुद्धा अ, जवळजवळ पन्नास लाख रुपये खर्च करून सर्वात मोठं असं बुद्धविहार आम्ही बांधलेलं आहे.
हं, हं, हं.
तिथंही धम्मकार्य अ, म्हणजे गतिमान करण्याचा संकल्प आणि चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. अ, तसंच इथंही अ, धम्माचा प्रचार आणि प्रसार वर्णे गावामध्ये अ, सुर्वे सरांच्या माध्यमातून चालू आहे.
हं. चालेल.
आम्ही दोघंही व्हॉट्सअप किंवा अ, सतत आम्ही संपर्कामध्ये असतो, प्रचार प्रसार करतच असतो.
इतर प्रसार माध्यमाचे.
या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली आणि वर्णे गाव, अर्थातच दहिवडी, अ, सातारा, अ, पूर्ण सर्व अ, भीमसैनिकांना अशोका विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अ, एवढंच बोलतो, थांबतो.
हं, झालं.
जय जय भीम.
धन्यवाद साहेब. जय भीम.
जय भीम.
अ, या ठिकाणी अ, आपलं नाव सांगा.
रमेशरावजी रोकडे, रमेशरावजी रोकडे,
आपण अ, रमेश अ, रोकडे साहेब, प्रबुद्ध विहाराच्या बामसेफ या अ, ठिका कार्य संघटनेचे कार्यकर्ते आहेत.
बामसेफ, बामसेफ संघटनेत जिल्हा प्रभारी.
बुद्धरूप प्रतिष्ठापना विहारासाठी आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करावं. हां, फोटो काढतो, इकडे बघा. हां, बोला तुम्ही, तुम्ही बोला.
आज वर्णे गावाच्या प्रबुद्ध विहार हे नवीनच वास्तू झाली आणि या विहाराला भेट म्हणून
हं. तिथं दादा उभं राहा. हा, मागं मागं सारखं. हां, बरोबर आहे, तुम्ही बोलताय, बोला.
आम्ही माझे सहकारी वर्णे गावी आलो आणि इथली सगळी परिस्थिती पाहिली.
हं.
छानसा कार्यक्रम शोभेवंत असा दिस दिसतोय. मला नागपूरची चैत्यभूमी, The- the- मुंबईची चैत्यभूमी, नागपूर धम्मदीक्षा भोज समा सण हा मला इथं आठवला आणि स खरोखरच समाज एकत्र येऊन काम करतोय ह्या वर्णे गावातून.
काढला. हं. झालं, काढला फोटो, काढला फोटो काढला. हं, हं, हं.
धम्मबांधव माझे एका विचाराचे आहेत, त्यांना सुद्धा आम्ही प्रतिसाद देणार आहे संघटनेच्या माध्यमातून.
ओके.
होतावर एवढे ह्या वर्णे गावाला आम्ही सदिच्छा भेट सतत देणार आहे.
सकाळ.
आम्हाला फक्त सांगायचं नाही, सांगितलं तरी चालतं.
ओके.
फक्त मोबाईलवर किंवा इतर माहितीतनं जरी कळलं, आता कळलं, त्याच पद्धतीनं आम्ही येणार आणि इथून आम- तुम्हाला हा कार्यक्रम आम्ही सक्सेस करून दाखवणार, एवढीच माझ्या धम्मचरणी प्रार्थना आहे.
हं, हं. धन्यवाद साहेब. आपला बहुमूल्य वेळ काढून प्रबुद्ध विहार समिती आणि प्रबुद्ध विचार मंच यांच्या वतीनं बुद्धमूर्ती प्रतिष्ठान सोहळा या निमित्तानं होत आहे. बांधव ग्रुप विजय भंडारे. अ, धन्यवाद. कोणता आहे? चला जाऊ दे. झालं.